आज तुम्ही उपोषणाला अ, कधीपासून बसलाय?
आज आम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून आटपाडी तहसील कार्यालयाच्या समोर आम्ही आमरण उपोषणासाठी मी आणि माझे सगळे सहकारी मित्र आम्ही बसलेलो आहे.
अ, काय कारण काय?
आटपाडी तालुक्यामध्ये टेंभू योजनेचं जे काम चालू आहे आणि हे टेंभू योजनेचं काम सहाव्या टप्प्याचं शेवटचं काम आहे. हे आटपाडी आणि सांगोला तालुक्यासाठी आहे. तर यातले कामतमधून जे वंचित लाईन जाते, जे गावं टेंभू योजनेपासून दूर आहेत त्या गावांसाठी कामतवरून इकडं उंबरगाव आणि इकडं नाझरे वझऱ्यापर्यंत जी लाईन जाते त्या लाईनीसाठी अ, ज्या इंजिनियरकडून सर्वे करण्यात आला होता आणि तो सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या निवासस्थानी सांगोला तालुक्यातील आणि आटपाडी तालुक्यातील दोन हजार शेतकऱ्यांच्या समोर सध्याचे अ, उपअभियंता शिवाजी पाटील यांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनं आम्हाला तिथं प्रोजेक्टवरती मोठ्या स्क्रीनवरती दाखवलं, जो नकाशा दाखवला होता, जी डिझाईन दाखवली होती आणि आमच्या भागाला कसं पाणी येणार हे त्या ठिकाणी दाखवलं होतं आम्हाला. आणि त्यानंतर काल थोडा कालावधी गेल्याच्या नंतर एका वर्षाने आता टेंभूचं जे काम चालू आहे त्यामध्ये आमचा संपूर्ण भाग वगळण्यात आलेला आहे. तर आमची अशी मागणी आहे की आमच्या आम्हाला जो सर्वेप्रमाणे जे दाखवलं होतं तुम्ही आमदार साहेबांच्या निवासस्थानी, त्या पद्धतीने आम्हाला पाणी मिळावं यासाठी आमचं उपोषण चालू आहे.
बरं, आता तुम्ही आज सकाळपासून उपोषणाला बसलाय, तर अ, जे संबंधित अधिकारी आहे त्यांचा काय रिस्पॉन्स आहे?
संबंधित अधिकाऱ्यांनी अ, त्यांचा आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्यांचे काही ऑफिसचे जे कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी भेट देऊन गेलेले आहेत आणि आमची तक्रारच त्यांच्यावरती आहे, त्यांच्या वरिष्ठांवरती आहे. तर आम्ही खालच्या कर्मचाऱ्यांना चर्चा करणारच नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की त्यांचे जे अ, जिल्हा लेवलचे जे अधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी यावं. आम्ही अ, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे उपोषणाचं, तर त्यांच्याकडून त्यांच्यामार्फत त्यांचा कोणतरी प्रतिनिधी यावा आणि आमच्या तालुक्यातले जे आमचे जे वंचित गावं राहिले त्या गावांची आम्ही प्रमुख मंडळी बोलून त्या जे काय असेल ते समोर समोर आम्ही चर्चा करू आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्हाला लेखी स्वरूपात जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषणावरून आम्ही उठणार नाही.